तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज खेळणार आहोत स्कूल रन वे गेम. हा आपण आज ट्राय करणार आहोत. तर आपण बघू तर आपण या जी याची कहाणी कशी आहे माहिती आहे का, की एक त्याचा मित्र येत असतो आणि त्याला बाहेर जायचं असतं आणि त्याला बाहेर खेळायला जायचं असतं बेसिकली. तर त्याचे आईबाबा ते जाऊ देत नाहीत बाहेर. तर आपल्याला याला त्या सिच्युएशनमधून बाहेर काढायचं आहे आणि आईबाबाच्या नजरेमध्ये येऊ द्यायचं नाही आणि डायरेक्ट बाहेर जायचं आहे. तर आपण इथं हाच गेम खेळणार आहोत आज. चला आपण बघू तर या व्हिडिओमध्ये हा आपण याला बाहेर काढू शकतो का.
I want to ask Vika out for a walk.
तर आज आपण याचंच ट्राय करणार आहोत.
What do you think?
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडा असेल आणि चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन आले असतील तर जरूर सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला 50 सबस्क्रायबरचं टार्गेट ठेवलेलं आहे, ते कंप्लीट करायचं आहे. आणि तुम्ही आणि माझ्या चॅनलला तुम्ही जास्त शेअर करा. शेअर केल्याने काय होते की ते आपले Subscribers वाढत असतात.
Say hi to Hollyban for me.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ आता आपण स्टार्ट करणार आहोत. तर चला आपण गेममध्ये जाऊया.
Let's go!
तर इथं आपण आलेला आहात. इथं काय कम्प्युटर चालवत आहे, कम्प्युटर चालवत होतं.
Mom, can I go play? My friend is here.
ते म्हणत आहे की मला माझ्या भावासंग जाय, आपलं काय म्हणतात फ्रेंड संग जायचं खेळायला. ते म्हणाले फिनिश कर म्हणाले वर्क,
Then show me your class journal.
Notebook दाखव म्हणाले काय काय तुझे मार्क किती पडले त्याला. या शमण्याला काय येत नाही वाटायले, त्याच्यामुळे ते जाऊ दे ना केली काही.
Teachers know misbehaved in class, was goofing off, and yet you want to play outside.
जा म्हणली अभ्यास कर शमण्या, तुला काय येत नाही आणि बाहेर खेळायला जातो हां.
For you.
आणि याच्या घरची त्याच्या मित्राला म्हणली बा झालं अभ्यास कर शमण्या, काय येना फिना.
I'll buff you up real good.
आर चला आता आपण इथे बघू शकता आपण बुक घेऊन बसलेलो आहोत आणि सध्याला आपण बुक घेऊन बसलेलो आहे, कारण की आपल्याला
No way. Me doing homework? Me and studying just don't go together.
इथे बघू शकता आपलं हे घर आहे आणि या शमण्याचं घर आहे.
Strike the park! Strike the park!
याचं बापले ओरडायला रे स्ट्राईक पॅक पॅक काय म्हणाले की इथं बसून अभ्यास करायचा काय. अमन जेवण कर, अमन डान्स कर, अमन जेवायला वाढ.
Come on! Get Together, time is ticking.
याचा बाप कस का ओरडाला की, याचा बाप कस का ओरडाला बे. हा आता आपल्याला काय करायचं इथं मला माहीत नाही काही. इथं काय, ओ याची एक फोटो आहे, त्याची बर्थडे डेट लिहिली आहे.
And there is another miss.
काय म्हणाले किती पाहिजे पेज. हे काय क्यूब आहे, काय आहे रे भाई क्यूब. चला एक्झिट करूया. तर डोरमध्ये काय लिहिलं ठेवलेलं आहे का बघू. डोरमध्ये काही नाही.
Why are you so sloppy?
शमण्याच्या याला दोनच कपडे आहेत काय, काही येत नाही आणि बाहेर निघायचं बघायला. काहीच नाही याच्यात बी, ह्याच्यात बी काहीच नाही, ह्याच्यात बी काहीच नाही. कायच्या डोरमध्ये नोटबुक फिटबुक काही नाही. इथं काय हिंड दाखवायले भाऊ काय काय इथं. ओके याच्यामध्ये काही नाही. तर आपल्याला बाहेर जायचं आहे ना, तर कसं जावं बाहेर? खिडकी खोलती काय? खिडकी खिडकी खोल ना यार.
Strike the puck! Strike! Strike, strike the puck!
काय बाप पडला रे याचा, भे वाटायले मला. काय करायचं रे आता? बाहेर जाऊन बघू काय.
Darn it, the front door is locked. Mom probably has the key.
lock आहे म्हणाले रे बाई,
Ah, oh dear. I'll need a special reason over here.
lock करून घेतलं रे बाई.
Terrible shit.
बाथरूमला
Maybe I should try to get out through the kitchen window.
Water the Christmas tree.
Bathroom आहे.
I just need to create a reason for Mom to open it herself.
Come here!
अरे I
Come on, get to it and make sure the floor shines.
मला मारली. अरे पकडलं ना, बाथरूम साफ करायला लावली. बाथरूम साफ करायला लावली. जल्दीशी करू. अशी कशी आई रे भाई, बाहेर खेळवायला जाऊन या शबण्याला काय येत नाही. यानं करावं की नाही काय अभ्यास बिभ्यास? जात होती की
Ow! How could you miss that?
अभ्यास करणार फिभ्यास करणार शेमनं.
I told him to study, but he didn't listen.
Okay जाय, कळाले. बालमजुरी करायला लावली. हिच्यावर केसच टाकतो, थांब आता मी.
तर केस टाकल्याशिवाय आहे ना बघ मी आता. विचार हाणू का झाडू? काय बघा रे
Come on, come on. Well,
आईचा प्रश्न. तर बाल मजुरी करायला लावली. काय केलं की सगळं, आता जाऊ दे घरी.
Good job.
yeah,
Go to
हां,
right. You wishing
your room. I'll come check on you later.
Go to room. Head चल हरक मला जाऊ दे. अरे तर आपण आले आहे बा मधामध्ये. तुम्हाला काय कळत नाही यार, काय करायचं इथं. पण आल्या बाहेर आल्या. इथे फटका पण चालू करायचा आहे आणि इथे काय करायचं आहे?
What an idiot, huh?
Do it idea, open the door. हे काय करायला रे?
If I move while crouching, my parents won't hear me.
Come, gotcha!
अरे बापू बापू, मला मारलं.
Do 20 squats quickly.
I do to click click. काय करायचं बे शमन्या? काय कर म्हणाले रे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
उठबशा काढायला आलो रे बाई. पप्पा मला मारू नका, मला मारू नका पप्पा, मला मारू नका, मी काढतो उठबशा. 9 10 11 13 sorry.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 8, 8, 8, 8, 8, 18, 19, 20.
बघ काय बे, जरासं धरलं तो त्याला. ए ए
Watch yourself. Behave well from now on.
बे साहेब आहे कोण आहेस तू? काय इथं चालून सोडा येत. फिर से हम यहाँ पे बैठ गए है. आता काय करावं?
I need to find a way to sneak out of the house.
मला याच्यामध्ये काही समजेना गेलं काय करायचं काय नाही. तुम्हाला सांगा कसा काय करायचं आहे मला याच्यामध्ये सांगा तुम्ही नंतर एकदा. मला तर काही कळत नाही याच्यामध्ये काय करायचं आहे काय नाही ते. आपल्याला काहीतरी इक्विपमेंट काहीतरी शोधावं लागतील ना, तर भेटायला का काय? ड्रॉवरमध्ये एक शर्ट आहे, ह्या ड्रॉवरमध्ये
Come on! Come on, come on, come on!
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तर चला, कॉल खोलते. इधर गयो तो याला आपण आपल्याला दिसल्या.
Come on, come on, keep your head up.
याला दिसल्या तर आपल्याला मारायला ती, म्हणून दमदम जायचं. ती बघायला साल. अरे, एक second.
Huh? Stop right there. Gotcha.
याला लाकडानं हाणा पाहिजे यार, लाकडानं.
Come on. Run three laps around the house.
लाकडानं. ह्याला लाकडानं हाणा पाहिजे, लाकडानं. काय म्हणाले? पळ म्हणाले. किती? 4 राऊंड मार म्हणाले.
Look at you, lazy bones.
असं कसं रे, लेकराला जाऊ द्या की बाहेर.
I hate running.
हां, इथं मस्त काय करायला की त्याची आई. इथं काय आहे बा? इथं काय नाही. हा मारेल तुला.
Come on, come on, faster!
<laughs> कापून टाकील याला. मला नाही तर मग दिमाग खराब करू नको म्हणा.
So you'll think the next time.
घराच्या बाहेर जाऊ दे ना लहान लेकराला. असं कसं की किती राऊंड मारायचे म्हणले रे ते? 3 काय 4?
Last lap.
Last म्हणा, लास्टला आता last.
If you don't understand the good way, it will be the bad way.
ग मायला नशी नाही तर हे करून टाकाले. लहान लेकरा खेळाय बाहेर जाते ना आणि त्यासाठी एवढा टास्क कर म्हणायले. बघूत आपण बाहेरच निघून जातो रे, कवा गुन्हा घेऊन आहोत.
Good job. Now go study quickly.
ए वेळे मार खाशील तू. आलो आपण डबल तिथेच. क ख ग ग घ म म प प काय मग खराब. हे डोर्स आहे तर तिथं काय भेटणार गेले रूममध्ये आपल्याला, त्याला बाहेरच जावं लागेल. हां, अरे दरवाजा बंद करून यावं, कारण की मम्मी येईल तिकडून.
If I move while crouching, my parents won't hear me.
Huh? Stop right there.
अरे काय रे, याला कसं दिसायला रे me?
Gotcha. Do 20 squats quickly.
याला कसं दिसायला रे मी? दिमाग खराब.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
दिमाग खराब यार. मग काय हे ए
12, 12, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Watch yourself. Behave well from now on.
चल. मी म्हणालो त्याला कसं दिसायला यार, मी चाललो तरी बी बराबर बी त्याला कसं दिसत असेल बरं. आता डबल एकदा बघू तर बाहेर जाऊन. इथं रूममध्ये काय काय मग हे काय लॅपटॉप आहे, बॅटरी लो म्हणाले. काय काय चला याच्या टॉवरमध्ये लॉक्ड आहे ते, लॉक आहे. याच्यामध्ये काय आहे काय? याच्यामध्ये काही नाही. याच्यामध्ये काय आहे काय? हे काय? हे काय आहे?
Who passes like that anyway?
हे पझल का तरी हे? याच्यामध्ये काहीच नाही. काहीच नाही.
Come on! Get it together! Time is ticking!
हे लग्नाच्या फोटो त्याच्या काय नाही काय यार. या रूममध्ये तर काही भेटणार घरी. चलो लाईट बंद करतो इथे पहिले. बहुत मारे साले, बहुत मारे बहुत. उसका मम्मी येंगी.
Strike the puck! Strike! Strike, strike the puck!
काय बोंबलं की ते स्ट्राईक रे पॅक दिमाग खराब करू लागला मग. ते तर काय करायचं गाईस, आपल्याला काय करायचं, काहीतरी धुंडायचं. इथे जे ऑप्शन दिसायचे 1 2 3 4 5.
Gotta go water the Christmas tree.
आता क्रिसमस ट्रीला कोणतं तरी चली तिची आई.
Who needs me there?
आपल्याला काहीतरी धुंडायचे. तर ते जे आहेत ना इथं, ते धुंडायचे आहेत आपल्याला. हे धुंडलं की मग आपल्याला पूर्ण भेटतं. म्हणजे लॉक जे आहे ते लॉक तर काय आहे, मम्मी गेली का बघू द्या का एकदा. गेली गेली गेली. चला किचनमध्ये जाऊ आता. अरे किचनमध्ये धुंडूत काय भेटलं तर. मम्मी म्हणते भाई भाई मम्मी.
Run away again!
अरे मम्मी टाईम झालेला आहे. बसू पुस्तक घेऊन. मम्मी लय मारते बाप्पा, पुस्तक घेऊन लय मारते लय. गेली गेली मम्मी आली.
Something's pressing. I'll go to the toilet.
टॉयलेटला चले ते. टॉयलेटला चले पा ते. आपल्याला काय करायचं आहे आता, आपल्याला काय करायचं आहे, धुंडायचं. मला एक आयडिया आली, ते म्हणजे ते धुंडायचं काय काय आहे त्याची हे. आणि ते केल्याच्या नंतर आपण बाहेर निघू शकतो असं मला आता कळालं आहे. तर बघूत आपण, एक सेकंड थांबा. चले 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 चले, आपल्या जवळून चले. एक सेकंड, हे काय आहे? हे आपला कम्प्युटर आहे. आणू ते कम्प्युटर, कम्प्युटर आणा नाही बरं.
Why are you messing around with the park?
Computer चालू कसं करायचं? झालं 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 झालं, कम्प्युटर चालू झाले, कम्प्युटर चालू झाले. नाव काय आहे त्याचं?
How could you not see that?
Andhra.
रॉंग म्हणाले.
Ah, so close.
Hit अंद्रव्याचं इथे एक त्याचं काहीतरी होतं यार. जन्मतारीख थांबा एक सेकंड. इथे जन्मतारीख आहे त्याची 19/2010.
They hire anyone from an ad or something?
All right. I gotta go water the Christmas tree.
काय आहे यार याचा पासवर्ड? काय त्याचा password काय?
Ah, how much longer?
बंद कसं करायचं कम्प्युटरला रे? बंद कसं करायचं? वा, बंद कसं करायचं रे?
Ow! How could you miss that?
अरे याला कसं बंद करायचं? मम्मी आला थली मारायची रे. अरे बंद कसं करायचं याला यार? कसं करू यार बंद?
Strike the puck!
भाऊ माहिती मारते मम्मी.
Strike! Strike, strike the puck!
mummy अलीकडे मारते, Mummy अलीकडे मारते, मम्मी अलीकडे मारते रे. कसं बंद करायचं रे याला? याला कसं बंद करायचं? याला कसं बंद करायचं? याला कसं बंद करायचं यार? कसं बंद करायचं यार? खरंच यार बंद व्हायला गेली. गुपचूप बस होता, ते बंदच व्हायला गेले.
Where are you going again?
काय ते मग खराब करायला आपला यार. ते बंद व्हायला गेली यार. ते कम्प्युटर कसं बंद करायचं? पिन कोड ही इथं पिन काढायचं का?
Come on, come on, come on, go, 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 go!
अरे कम्प्युटर बंद होईना गेले. पासवर्ड बी काय आहे? पासवर्ड काय आहे की याचा? तरी लाईट बंद करून टाकू. लाईट बंद करून टाकू. अरे यार, लाईट बंद केली तरी ते हे दिसायली.
Something's pressing. I'll go to the toilet.
ते माझ्याकडे टॉयलेटला गेले. इथं काय भेटलं का तुला?
I'll go check the phone.
अरे कम्प्युटर बंद होणार गेले रे बे, आता काय करणार आपलं? अरे कम्प्युटर बंद होणार गेले रे.
So,
so
is someone was here?
कोणीतरी होतं इथं. होय, ती यायली इकडंच आता बघायला. मी अभ्यास करा.
Oh, you little brat!
A A B C D F G H I J K L M N O P Q R S T U W X Y Z A B C D F G.
You thought I wouldn't notice the open cabinet?
अहो पप्पा, मी ABCD म्हणालो, तुम्ही कुठून आल्या?
Is this how you do your lessons?
अहो मी ABCD म्हणालो. अहो मारू ना.
This is the third time already.
हा बाबा, किती मारायला बे ते. बाबा बाबा, अरे फर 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 फै मायला रे भाई. अबे असं कुठं मारतात काय बे त्या लेकराला? पट्ट्यानं हाणाले ती. अरे भाई रे भाई, हे गेम भारी आहे आपण याचं आपण खेळू त्या गेमाला. तर आपण इथंच व्हिडिओ समाप्त करूया याचा. आता आपण सेकंड पार्टमध्ये आपण याचं पूर्ण बाहेर निघायचा प्लॅन करूया. खूप चांगला गेम आहे आणि मजा आली खेळायला. आता मी थोडीशी याची शोध पाठक लावून आपण खेळूया गेमला. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला. चला, बाय बाय.